मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींनी दिले तहसीलदारांना निवेदन. याबाबत सविस्तर वृत्त असे की, विधानसभा निवडणुकीदरम्यान मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत सामान्य प्रशासन विभाग धुळेमार्फत आमची प्रशिक्षणार्थी म्हणून सर्व जिल्हा परिषद शाळा शिरपूर येथे दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कार्यालयीन वेळी निवड करण्यात आली. परंतु रुजू झाल्यापासून ते आज पावेतो तीन महिने उलटल्यानंतरही आम्हाला आमचे विद्यावेतन मिळाले नाही. आमचे विद्यावेतन लवकरात लवकर मिळावे व या योजनेअंतर्गत प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर सर्व प्रशिक्षणार्थींना कायमस्वरूपी पदावर सेवेत सामावून घ्यावे, अशा आशयाचे निवेदन मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांनी माननीय तहसीलदार यांना दिले.
निवड झालेली आहे. जे आता सध्या जिल्हा परिषद शाळा असतील, माध्यमिक शाळा असतील किंवा प्राथमिक शाळा असतील, अशा विविध क्षेत्रांमध्ये आपली सेवा देत आहेत. सगळे प्रशिक्षणार्थी आज इथे आम्ही जमा झालेलो आहोत. तसेच आम्ही आपल्या महसूल विभागाच्या नायब तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदनही दिलेलं आहे. तर आमच्या शासनाकडे विविध मागण्या अशा आहेत, तर शासनाने आम्हाला आता आम्हाला सहा महिन्याच्या ऑर्डर मिळालेल्या आहेत, पण सहा महिन्यानंतर आमचं काय असं आम्हाला आमच्या भवितव्याचा प्रश्न जेव्हा उद्भवतो तेव्हा आमच्या सहकाऱ्यांचं असं म्हणणं पडतं किंवा आमचं असं म्हणणं बनतं, तर आम्हाला सहा महिन्यानंतर आमचं काय? म्हणून मायबाप शासनाकडे आमची एवढीच विनंती राहील की तुमचा लाडका भाऊ म्हणून, तुमचा लहान भाऊ म्हणून आम्हाला सहा महिन्यानंतर शासनात सामावून घ्या आणि आम्हाला जो काही वेतन श्रेणी जी मिळत आहे ती मासिकरित्या म्हणजे दर महिन्याला वेळोवेळी मिळाली पाहिजे, एवढ्या आमच्या मागण्या आहेत. आणि तदनंतर शासनाने आम्हाला सामावून जर आमच्या वेतन श्रेणी वाढवता आली तर तोही प्रयत्न त्यांनी करावा, हीच आमची शासनाकडे विनंती राहील. हीच आमच्या तरुण प्रशिक्षणार्थ्यांच्या करता करून आम्ही शासनाला विनंती करतो. आणि राज्यामध्ये विविध जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये सगळे निवेदनही दिले गेलेले आहेत. तसेच आज आम्ही आमच्या तरुण बांधवांच्या मार्फत, प्रशिक्षणार्थ्यांच्या मार्फत शिरपूर तहसीलदार कार्यालय आणि तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. म्हणून आम्हाला माहिती आहे आपलं शासन हे खूप गतिमान आहे आणि लवकरच तरुणांच्या प्रश्नाला न्याय देतील, तरुणांना न्याय देतील ही आम्हाला आशा आहे. हीच विनंती करतो, थांबतो.